माणिकराव कोकाटे, धनंजय मुंडेंचा राजीनामा अटळ, अण्णा हजारेंच्या मागणीवर चंद्रशेखर बावनकुळे स्पष्टच बोलले. अमरावती बीडच्या मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि कृषी खात्यातील कथित घोटाळ्यांमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा असलेले मंत्री धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाच्या राजीनाम्याच्या मागणीने सध्या जोर धरला आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री कोट्यातून दिल्या जाणाऱ्या सदनिका या बनावट दस्तऐवज तयार करून लाटल्या प्रकरणात कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे व त्यांचे भाऊ विजय कोकाटे देखील अडचणीत आलेले आहेत. त्यामुळे महायुतीच्या या दोन्ही नेत्यांच्या राजीनाम्याच्या मागणी ज्येष्ठ सामाजिक अण्णा हजारे यांनी केली होती. दुसरीकडे या मागणीवर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एका वाक्यात प्रतिक्रिया देत भाष्य केले आहे. अण्णा हजारे यांनी जी मागणी केली आहे त्याबद्दल आपले सरकार ऐकून घेतील आणि त्यावर निर्णय करतील असेही ते म्हणालेले आहेत.
सर, अण्णा हजारे पुन्हा आक्रमक झालेले आहेत. कोकाटे असतील मंत्री किंवा मग धनंजय मुंडेंचा राजीनामा देण्याची त्यांनी आता मागणी केली आहे अण्णा हजारेंनी.
कोणी? माननीय अण्णा हजारे साहेब यांनी जी मागणी केली आहे त्याबद्दल आपलं सरकार जे आहे, माननीय देवेंद्रजी किंवा जे त्यांचं काही म्हणणं आहे ते ऐकून घेतील आणि निर्णय करतील.
Bureau report, SBN Marathi, Amravati.